ही आहे खडकी कोंबडी, आमच्या फार्मवर वाढलेली, घरच्यांसारखी. ही काय बॉयलर सारखी दिसणार नाही हो. ही आहे खरी ताकदवान, सशक्त आणि चविष्ट. आमच्या इथे कोंबडीवर पैसा नाही, प्रेम खर्च करतो आम्ही. ती काय खाते? मार्केट वेस्ट, उरलेलं अन्न, हॉटेल वेस्ट, हिरवं गवत आणि उकिरड्यावर किडा. कोणतेच लसीकरण नाही, कोणतेच रसायन नाही, फक्त नैसर्गिक पद्धतीने तयार झालेली. हिला सहा महिने लागतात मोठं व्हायला, कारण आम्ही वजन नाही वाढवत, आम्ही आरोग्य वाढवतो. ही कोंबडी मोकळ्या शेतात फिरते, मातीशी खेळते, उन्हात बसते, पावसात भिजते. ही तिन्ही ऋतू अनुभवते. म्हणूनच ही हिचं मांस चविष्ट आणि पचायला हलकं असतं. तिच्या शरीरात जी ताकद आहे ना, ती खाल्ल्यावरच तुमच्या शरीरात उतरते. हाडं बळकट होतात, स्नायूंना ऊर्जा मिळते, रोगप्रतिकार शक्ती वाढते आणि ही खाल्ल्यावर आठवण राहते. आता जरा विचार करा, तुमच्या कुटुंबाचे आरोग्य महत्त्वाचे आहे ना? मग खा असे की तुमच्या शरीरासाठी आहे चांगले. धन्यवाद.